किती टक्के आरक्षण, काय काय तरतुदी आहेत याबद्दल जरा महाराष्ट्राला सांगा.
आपण बघितलं या आकड्याबद्दल सगळ्यांना उत्सुकता होती, उत्कंठा होती. आज सोळा टक्के आरक्षण बिलामध्ये सोळा टक्के आरक्षण आपण या ठिकाणी मराठा समाजाला दिलेलं आहे. बावन्न टक्के आरक्षण जे ओबीसीचं आहे त्याला कुठेही आपण धक्का लावलेला नाही, त्याला धक्का न लावता हे आरक्षण आपण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं समाजातले सगळे घटक, मग ओबीसी असतील, मराठा असतील, हे सगळे आता मला वाटतं संतुष्ट आहेत. कुणावरही अन्याय या ठिकाणी झालेला नाही. या पुढच्याही काळामध्ये अजून धनगर समाज आहे, मुस्लिम समाजाचं काही म्हणणं आहे, मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय सर्व सर्व ठिकाणी लक्ष घालतायत आणि सर्वांना जे जे शब्द दिलेला आहे त्यांना निश्चित न्याय मिळणार आहे.
नक्कीच मिठाईचा गोडवा जो इथे दिसतोय, मात्र काही ओबीसी समाजातील नेते त्याचा विरोध करतात की सोळा टक्के आरक्षण याचा अर्थच तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावताय.
अजिबात नाही, ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का नाही. आपण थोडं तांत्रिकदृष्ट्या समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे कुठल्याही माननीय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आधी सांगितलं होतं की या ठिकाणी आम्ही हे आरक्षण देत असताना ओबीसीला कुठेही धक्का लावणार नाही आणि तसंच झालेलं आहे.
काय समजवाल तुम्ही त्या नेत्यांना, काय समजवाल?
बावन्न टक्के आरक्षण त्यांचं त्या ठिकाणी कायमच आहे, ते कायम ठेवूनच हे वेगळं आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं तांत्रिक बाजू याची खूप आहे, कोणाला समजून घेत नाही आमच्याकडे यावं, तासभर बसावं लागेल. अधिकारी आमचे आहेत, ते सगळे एक्सपर्ट आहेत, तेही समजवतील. पण तो हा विषय आता कुठे राहिलेला नाही मला असं वाटतं. आपण म्हणतायत पण सगळे समाजातले घटक आज खुश आहेत. धनगर समाजाचाही आमच्या त्या ठिकाणी मागणी आहे, त्या संदर्भातही आम्ही तसे पॉझिटिव्ह विचार त्या ठिकाणी करतोय. तिसरा अहवाल या ठिकाणी आलेला आहे, परंतु तोही प्रश्न लवकर मार्गी लागेल.
एकंदरीत वेगळा प्रवर्ग तुम्ही ओबीसी एकंदरीत मराठा समाजासाठी केलेला आहे एसईबीसी, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
मी सांगितलं की त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांना आता रिझर्वेशन दिलेलं आहे मराठा समाजाला आणि अतिशय कायदेशीर, अतिशय पक्का असं बिल, म्हणजे कायद्यामध्ये टिकेल, कोर्टामध्ये टिकेल असं विधेयक आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे. नाहीतर उगाच काहीतरी बिल आणायचं, तेवढ्यापुरतं पुन्हा कोर्टात जायचं, पुन्हा त्याला स्टे व्हायचा, मला वाटतं तसं बिल आजचं नाहीये. म्हणून थोडा उशीर लागला, पण तो सगळं कायदे तज्ञांचं मत घेऊन त्यांचे सगळे विचार या ठिकाणी ऐकून त्यांच्या सल्ल्याप्रमाणे हे बिल आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे.
नक्की धन्यवाद त्यांची बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच यांनी खात्री दिलेली आहे की कुणालाही धक्का न लावता, आणि हा जो गोडवा आहे मिठाईचा, आपण पाहू शकता की एक आमदार दुसऱ्या आमदारांना एकंदरीतच मिठाई भरवतायत आणि सरकारच्या वतीने ही एकंदरीत हमी दिली जाते की कोर्टाच्या कचाट्यामध्ये कुठेही हे विधेयक जे आहे ते अडकणार नाहीये, ओबीसीच्या आरक्षणाला सुद्धा कुठे धक्का लागणार नाहीये. जे बावन्न टक्के आरक्षण आधीपासून आहे त्याचा कुठेही धक्का न लावता हे पूर्ण आरक्षण सोळा टक्के देण्यात आलेलं आहे. जे काही नेते विरोध करतात, जे काही संघटना विरोध करतात, त्यांनी विरोध करू नये. जर त्यांना पूर्ण तांत्रिक बाबी समजून घ्यायच्या असतील त्यांनी नक्की सरकारकडे यावे आणि ते सर्व तांत्रिक बाबी समजून घेण्यास सरकार तयार आहे असं सुद्धा Girish Mahajan म्हणतात. मात्र अजूनही ओबीसीच्या जे संघटना आहे त्यांचा विरोध या सर्व पूर्ण प्रक्रियेला कायम आहे. कॅमेरामॅन विक्रांतसह समीर भिसे, tv nine marathi, Mumbai.